बॅटरी बॅटरी दिसत पण नाही तो. आहे का? दिसतोय का? सापडलं. त्याचं तोंड पण इकडे सगळं इथे झालं. काढलं.
काढलं? पकडलं काय?
काढलं.
काढलं, काढलं, काढलं. पकडली शिडी.
भीती भीती वाटतात नाही ग पोरी.
आता काय करू? तुमचा साप धरणं महत्वाचं आहे ना, घरात आहे.
धरला धरला.
किती मोठं आहे ना. आता कसं बाहेर काढायचं?
काढते.
शिडी पकडा जाम.
ते अडकला. शिडीच्या तिथं पाय द्या हो तुम्ही दोन.
काका द्या.
धरलं की त्याला पाय नाही, शिडी नाही.
तू इकडे स्वरूप. ओ, नीट धरा शिडी.
नीट धरा. ए मेघा, जाम पकड.
जाम पकडा.
पाय काढ, पाय काढ.
तुमच्यावर डिपेंड आहे मी.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
स्वरूप, साप पकड.
जाम पकडा काका.
ते खाली वाढा लागले हो ते.
कुठं परात आहे?
हां.
उजेड आहे का?
आहे आहे.
लाईट बी नाही आज.
नीट पकडा शिडी.
पकडल्या पकड.
सीडी नीट पकडा.
ये ये तू ये खाली खाली.
मोठा आहे.
या, हळूहळू या.
धामी नाही का ही? आहे ना?
धामी नाही.
कोणता आहे का?
धामीनच आहे.
चावतंय. हा.
चावत नाही. चावत नाही.
चावतंय पण त्याला चावलं काय होत नाही.
कुठं होतं? आतच होतं.
वर वर भिंतीत होतं हो.
हे कुठं गलसावर होता.
खाली येते खालच्या खालच्या कप्प्यात गेलं.
हे भांडी वगैरे पूर्ण धुवा.
सगळी धू. आता कुठं धू?
धुवून खा. हे लई नाही.
हा, चला बाहेर. ए, बाहेर वा.
जरा सावकारानं बोलताना का नाही तेव्हा किती लांबडा आहे बघायला. अरे काळा खरं दामीनच आहे.
पोतं वगैरे द्या नाही कधी.
ए मम्मी,
हो, त्याला का तर द्या ते.
पोत पोत द्या नाही तर काय.
ए मम्मी, इकडे के मम्मी. थांबा थांबा. ए मम्मी, इकडे के. काय तर दे की द्यायला ते.
काय ते बरणी बिरणी द्या असली
अहो, किती पोत आहे. चांगलं आहे का? चांगलं आहे का बघतो. ओ त्याने आणलं. ओ त्याने आणलं.
चांगलं चांगलं तर द्या, खाली तुटकं नसावं.
चालतं द्या त्याला काय.
ये धर.
प्लास्टिकची बरणी आहे का टोपणाची?
ए भरणी आता आहे का बघ नाही का?
आता भरणे कुठं आहे?
राहू दे.
काय करा, कुठे धाडस ते ग बाई. बघा की.
भरणीत बसते का बारक्या?
आहे का द्या की बरणी मग. बाहेर बिर आलं तर अवघड आहे.
हा धामण होता, छोटासा धामण आहे, जास्त मोठा पण नाही. आणि वरती म्हणजे उंदीर वगैरे असतात ना घरात, आणि वरती कुंभीच्या वरती जागा असते, त्यामुळं वरती उंदीर खायला जातात आणि तिथंच बसतात.
डबल पिशवीत घाला तिथे.
आणि काहीतरी खाऊन उंदीर वगैरे तिथं जागा होती तिथंच बसलेला, निवांत असा बसलेला.
हा.
आणि धामण आहे, काही विषारी नाही, जास्त चिडलेला. पकडलं याला तरी पण. आणि याला
अगं बांधा ना तिकडे तिकडे घ्या.
जिथं जंगली एरिया आहे, मानवी वस्ती नाही, अशा ठिकाणी रिलीज करणार. असा कोणता जरी साप तुमच्या मानवी वस्तीत आला किंवा कशात जरी चुकून अडकला तरी कोणीसुद्धा साप मारू नका.
ते दे की.
जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि त्याचे प्राण वाचवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
वायर. वायर.
साप वाचवा, निसवा.